नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
बहुजनांच्या वेदनांना साहित्यातून वाचा फोडणारे आणि कष्टकऱ्यांच्या हक्कासाठी झगडणारे लोकशाहीर Annabhau Sathe यांची 104वी जयंती डोंगरज येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अहमदपूर विधानसभा मतदारसंघाचे भावी आमदार विनायकराव पाटील तर प्रमुख पाहुणे म्हणून शिवाजीराव बैनगिरे, प्रशांत पाटील, गणेश वाडकर, अप्पाराव नरवाडे, बी. जी. कांबळे, अभिमन्यू धोंडगे, बाबूभाई दापकेवाले आदींची उपस्थिती होती. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज, साहित्यरत्न लोकशाहीर डॉ. Annabhau Sathe, भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. नंतर पुरोगामी विचाराचे अभ्यासक बी. जी. कांबळे यांनी अण्णाभाऊंच्या जीवनावर सखोल असं मार्गदर्शन केलं. तसेच विनायकराव पाटील यांनी आपलं मनोगत व्यक्त करून विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचं वाटप केलं. सूत्रसंचालन विकास कोलेवाड यांनी केले. यावेळी साहित्यरत्न Annabhau Sathe यांच्या जयंतीनिमित्त भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या मिरवणुकीचं उद्घाटन सामाजिक कार्यकर्ते जवाहरलाल दादा कांबळे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या मिरवणुकीत गावातील नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विकी कोलेवाड, नरसिंग कोलेवाड, रमेश सागरे, बालाजी गायकवाड, दशरथ गायकवाड, सतीश देवकांबळे, सुरेश कोलेवाड, भागवत गायकवाड आदींनी परिश्रम घेतले.
आपण या गावातील सर्व प्रतिष्ठित मंडळी, उपस्थित असलेल्या माझ्या सर्व माता भगिनी आणि अत्यंत चांगले विचार मांडले ते सर्व माझे या गावातले चिमुकले विद्यार्थी, या जयंती महोत्सवाच्या कार्यक्रमाचे सर्व संयोजक, उपस्थित माझ्या सर्व भावांनो, विजय सर, आपण अत्यंत चांगलं आणि लहान लहान मुलांनी मला वाटतंय खऱ्या अर्थाने आता 104वी जयंती साजरं करण्याचा अभिमान मान आपल्याला वाटावा. 104 वर्षाच्या नंतर का होत नाही, आमच्या चिमुकलेला आज Annabhau Sathe या ठिकाणी समजलेले आणि म्हणून Annabhau Sathe यांची 104वी आपण या ठिकाणी जयंती साजरी करतो. आता सर्वांनी सांगितलं त्यांचा जन्म कुठं झाला, आई वडिलाचे नाव सांगितले, बीजी कांबळे सरांनी सांगितले ते त्यांच्या जीवनामध्ये याच्या अतिष्ठा तरी 104वी त्यांची जयंती या ठिकाणी साजरी होते. बीजी सर, जयंतीचा तर विषय फार दूरचा झाला. 5 वर्षाच्या नंतर जर एखादा लोकप्रतिनिधी या ठिकाणी राजकारणातून बाजूला नेला तर त्याचं नाव सुद्धा आपल्या लक्षात राहत नाही. मग त्यांच्यात या महापुरुषामध्ये काय फरक आहे?
तर या महापुरुषांनी समाजासाठी, देशासाठी पूर्ण आयुष्य या ठिकाणी त्यांनी खर्च घातलं. आणि सत्याचे महापुरुष फक्त स्वतःसाठी आणि स्वतःसाठीच पूर्ण आयुष्य या ठिकाणी खर्च घालण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतात. आणि म्हणून त्यांच्यात आणि आजच्या राज्यकर्त्यामध्ये आपल्याला या ठिकाणी फरक जाणवतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मतदानाचा अधिकार म्हणजे हे सगळ्यात मोठं शस्त्र आहे, पण आपल्यालाच आपल्या शस्त्राचा वापर कसा करायचा, हे खरंच कशासाठी वापरायचं? आपल्याला गरीब करून घेण्यासाठी, इतरांना श्रीमंत करण्यासाठी का कुणाची हौस पुरवण्यासाठी? हे काही कुठलं अलंकार नाही गळ्यामध्ये घालून आणि फिरेल. कुठलंही पद असेल, अपरामामा चेअरमन असताल तुम्ही, सरपंच असताल, कांबळे साहेब, हे पद काही अलंकार नाहीत. आमच्या मायमाऊली गळ्यात घालून फिरतात किंवा आपण गळ्यात घालून फिरतो, हे अलंकार सर्वसामान्य माणसाचं जीवनमान उंचवण्यासाठी या ठिकाणी आपल्याला या महापुरुषांनी या लोकशाहीमध्ये जो अधिकार दिला त्या अधिकाराचा, त्या शस्त्राचा वापर आपण कसा करायचा, कशासाठी करायचा, आज आपल्याला सर्वांना या ठिकाणी माहिती असली पाहिजे. Annabhau Sathe हे शाळा सोडून का गेले? आपण सांगितलं तर त्यांना गुरुजीनं हातानं मारलं असतं, किती बद बद बडवलं असतं, तर Annabhau Sathe हे शाळा सोडून गेले नसते. त्यांना ढेकूळ फेकून मारणं, छडी फेकून मारणं, एका मानवाचा या ठिकाणी आपण अपमान करणं, हेच अण्णाभाऊला चीड आली. आणि म्हणून आता आपल्याला असं वाटतंय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, Annabhau Sathe असतील,
हॅलो हॅलो, अजयदेव कांबळे, आपण साहेबांचा सत्कार करावा. नाही सर.
या कुठल्याही महापुरुषाची जयंती साजरी करत असताना या महापुरुषांनी एका कुठल्याही जातीसाठी काम केलेलं नाही. मुंबईमध्ये आज का फक्त मातंग समाजच राहतोय म्हणून मुंबई महाराष्ट्रामध्ये जोडली, त्याच्यासाठी चळवळ केली. आज जर मुंबई महाराष्ट्रामध्ये नसतील, गुजरातला असती, तर आपल्या महाराष्ट्राची काय अवस्था होती? आज मुंबई आहे किंवा पुण्यासारखे शहर आहेत म्हणून आज आपल्या मराठवाड्यामध्ये किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये कुठल्याही गावातले आमचे तरुण जे मुंबईला गेले, पुण्याला गेले, आम्ही तर निवडणुकीमध्ये असं डी जी कांबळे साहेब मीच नाही सगळेच विचारतात, तुमच्या गावातला कुठला मुलगा मुंबईला आहे का? कारण त्यांना तिथं खर्च करू शकेल, त्याला उमेदवारी दिली तर त्याच्यामध्ये क्षमता असेल. अशा पद्धतीचे मुंबई ही आपली कामधेनू आहे. आणि फक्त Annabhau Sathe साहेबांच्या या चळवळीमुळं त्यांनी केलेल्या त्यावेळेसच्या महाराष्ट्र चळवळीचा लढा उभा केला आणि त्या माध्यमातून मुंबई हे महाराष्ट्रामध्ये राहिली. आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीनं अण्णाभाऊ साठेंची जयंती आपण साजरी केली पाहिजे. आणि त्यांचा जो या महाराष्ट्र चळवळीमध्ये असलेला सिंहाचा वाटा, त्यांच्यामुळे आपल्या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी मुंबई या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आहे आणि मुंबईमुळे आपल्या महाराष्ट्राची खऱ्या अर्थाने आर्थिक राजधानी आहे. नुसत्या महाराष्ट्राचीच नाही तर आपल्या देशाची सुद्धा राजधानी मुंबई आहे असं मी म्हणालो तर या ठिकाणी चुकीचं होत नाही. आणि म्हणून ज्या Annabhau Satheni साहित्याच्या माध्यमातून 1.5 दिवस शाळा शिकले नाहीत तर आज विद्यापीठामध्ये सुद्धा आज अण्णाभाऊंचं साहित्य आहे. म्हणजे फक्त शाळा हे शाळेतच जाऊन शिकावं, खरं तर या देशाच्या आकाशाच्या सान्निध्यामध्ये राहून त्यांनी ग्रॅज्युएशनच काय.
लोक bahujan समाजातच असतात, पण ह्या कुर्बानीचं मूल्य इतरांना अजिबातच मान्य नसते. कारण का, तर त्या माणसाचं नाव मोठं झालं तर आपल्याला काय किंमत राहील. आणि ह्या किमती मोठे भारतीय समाज व्यवस्थेमध्ये ह्या किमतीसाठीच लोक धडपडतात की हा एखादी दहावी नापासचा आहे पण त्यानं ग्रॅज्युएशन असलेल्या माणसाला मानत नाही, का तर तो तुच्छ जातीचा अस्पृश्य, त्याला मी का मानू, तो त्याच्याच मोठेपणामध्ये जाते. पण भारतात का म्हणलेलं आहे, विद्या विनयाने शोभते. जसं विद्या असून सुद्धा ती शोभली पाहिजे, तसंच एखाद्या माणसाकडे समजा विद्वत्ता असेल तर विद्वत्तेला मान दिला पाहिजे, पण मान देण्याची प्रथा आणि परंपरा नाही. पण होती कुठं, तर महाराष्ट्रामधल्या वारकरी संप्रदायामध्ये प्रथा आणि परंपरा होती. महाराष्ट्रातल्या वारकरी संप्रदायामध्ये जर तुम्ही बघितलं असाल, संत ज्ञानेश्वरापासून संत नामदेव तुकारामापर्यंत की संत चोखामेळ्यालाही तेवढाच मान दिला जात होता, बंका महारालाही तेवढाच मान दिला जात होता. पण ही प्रथा आधुनिक काळामध्ये साहित्य विश्वाचा इतिहास लिहित असताना विभा देशपांडेने समीक्षक असलेल्या तिने Annabhau Satheenची कुठं पण दखल घेतली नाही. Annabhau Satheenच्या साहित्यावर कुठं पण चर्चासत्र घडवून आणले नाहीत. एवढी शोकांतिका आहे की नारायण सुर्वे आम्हाला असं सांगत होते एके वेळेस सरजी, नारायण सुर्वे भाकरीचा चंद्र शोधण्यात जिंदगी बर्बाद झाली असं लिहिणारा लेखक नारायण सुर्वे सांगत होते की Annabhau Satheenच्या घरी गेल्यानंतर Annabhau Sathe बसलेले होते, लिहित होते. थोडं आता साहित्यिकांना त्या काळात काहीतरी असेल, त्यावेळेस Annabhau Satheenना बोलल्यानंतर Annabhau Sathe काय म्हणले, मग बरं झालं तुम्ही आलात, चहापत्ती तुम्हीच आणा, आपण चहा करून पिऊ. म्हणजे एवढ्या मोठ्या महान लेखकाची जर ही शोकांतिका असेल आणि आमचा समाज पण जर त्याकडे बघत नसेल, आणि शोकांतिका नाही, तुम्हाला तुमच्या माहितीच सांगतो, त्या काळातला मातंग समाज सुद्धा अण्णाभाऊ साठेंना पाहत नव्हता. कारण Annabhau Sathe भुकेनं तरमळून मेलेले आहेत. तुमच्या माहिती सांगतो, इतिहास वाचा, हिस्ट्री, सत्यता कधी नाकारायचं नाही. कारण आपल्याला जर कुणी म्हणलं, आता जर आम्ही वैचारिक प्रगल्भता जर कुणाच्या पुढे मांडत असू, कुणाला जर सांगत असतो, इतिहासातील बारकावे जर मांडत असू, तर कुणीतरी म्हणणार, अहो हा नास्तिक आहे. काय म्हणणार? हा नास्तिक आहे, याच्या नादाला लागू नका. आस्तिक आणि नास्तिक याच्यामध्ये काही नसते मित्रांनो. जर कधी परिवर्तनाच्या लढाईमध्ये कसं असते, हे पुस्तक आहे सर, तुम्ही कधी तर वाचा, आस्तिकांचा अनाचार आणि नास्तिकांचा सदाचार नावाचं, की ज्या पुस्तकाच्या लेखकाला देशाच्या राष्ट्रपतीने गौरवलेलं आहे. त्याच्यामध्ये काय असतंय की अण्णाभाऊ साठेंनी इतकं चांगलं लेखन करून सुद्धा अण्णाभाऊ साठेंची दखल जशी समाज व्यवस्थेने घेतली नाही, अण्णाभाऊ साठेंच्या मृत्यूला लोकांनी पट्टी गोळा करून मृत्यूचं म्हणजे अंत्यविधी केलेला आहे.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.